नमस्कार, मी संतोष लालचंद शिवनेकर, ग्रामविकास अधिकारी, ग्रुप ग्रामपंचायत लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. परवा दिनांक 21/8/2024 रोजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत लोहारी रंजना प्रवीण पाटील आणि प्रवीण नामदेव पाटील या दोघांनी अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या ग्रामपंचायतीला कोणतीही पूर्वसूचना न देता आणि मला सुद्धा कोणतीही पूर्वसूचना न देता ग्रामपंचायतीला सकाळी 7 वाजता अनधिकृतपणे बेकायदा कुलूप लावून शासकीय कामात <clears throat> अडथळा आणला आणि मला 2 दिवस कामापासून दूर ठेवलं. त्याचं कारण, त्याची पार्श्वभूमी अशी की सरपंच ताई यांना मी वेळोवेळी आम्ही फोनवर सांगून आपण ग्रामसभा काढायची आहे. परवाच्या दिवशीच मी त्यांना सांगितलं होतं 20 तारखेला की ताई, आपल्याला ग्रामसभा आणि मासिक सभा काढायची आहे. मासिक सभा 29ला काढू आणि 30ला ग्रामसभा काढू आणि रीतसर आपण अजेंडे काढून ग्रामसभा आणि मासिक सभा घेऊया. त्यांनी ताईंनी मला सांगितलं, मी आता सारोळ्याला आहे, रक्षाबंधनच्या निमित्ताने मी संध्याकाळी येते आणि तुम्हाला विषय देते. असं इतकं चांगलं ट्युनिंग आमचं एक दिवसापूर्वीचं असताना सरपंच ताई आणि सरपंच पती श्री प्रवीण नामदेव पाटील यांनी अनधिकृतपणे दुसऱ्या दिवशी म्हणजे 21/8/2024ला ग्रामपंचायतीला कुलूप लावून अनधिकृतपणे काम बंद केलेलं आहे आणि त्यामुळे लोक शासकीय सेवांपासून वंचित राहिले 2 दिवस आणि हा त्यांनी फार मोठा गुन्हा केलेला आहे. त्यामुळे मी पिंपळगाव पोलीस स्टेशनला त्याच दिवशी म्हणजे 21 तारखेलाच फिर्याद देण्यासाठी गेलो. लेखी फिर्याद दिली, परंतु पिंपळगाव पोलीस स्टेशन यांनी माझी फिर्याद नोंदवून न घेता फक्त लेखी फिर्यादवर रिसिव्ड म्हणून दिलेली आहे. मी दप्तरी ठेवलेली आहे ती. तर
कुलूप लावण्यामागचं कारण काय?
कुलूप लावण्यामागचं कारण असं आहे की प्रवीण नामदेव पाटील हे मला नेहमी सांगतात की तुम्ही आम्ही सांगू तसं काम केलं पाहिजे. आम्ही प्रवीण नामदेव पाटील हे सरपंच रंजना प्रवीण पाटील यांचे पती आहेत.
कोण आहे प्रवीण पाटील? कोण? ते ढवळाढवळ करतात.
ते नेहमी शासकीय कामात आणि ग्रामपंचायतीच्या कामामध्ये ढवळाढवळ करतात, सरपंच ताईंना बाजूला ठेवतात आणि तेच कामकाजात भाग घेत असतात. त्यामुळे मी त्यांना पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्ही असं कृत्य करतात, तुमचा अधिकार नसताना सरपंच पदाचा वापर तुम्ही करतात, त्यामुळे हे कायदेशीर नाही. तुम्ही तुमच्या अशा कृत्याने तुमच्या सरपंच पत्नी रंजनाताईचं पद धोक्यात येऊ शकतो, हे बेकायदेशीर आहे असं सांगितल्याचा त्यांना राग येतो, पुन्हा पुन्हा राग येतो आणि ते माझ्याविरुद्ध सांगत असतात की मी अर्ज फाटे करीन आणि तुमचं सर्व्हिस रेकॉर्ड खराब करीन. आणि याच्यामुळे मी 10 वर्षापासून 15 वर्षापासून राजकारण आहे, तुमचं सर्व्हिस रेकॉर्ड खराब करून तुमचं सगळं <clears throat> नोकरीचं चारित्र्य खराब करील, तुमच्या वरिष्ठांना अर्ज फाटे करील आणि तुमचे बदली करील, असं नेहमी नेहमी दम देत असतात.
त्यांनी असे सांगितलं की काम भ्रष्टाचारच झाला, त्याच्याबद्दल तुमचं?
भ्रष्टाचार जर झाला असेल तर चौकशी अंती जे सिद्ध होईल त्याला मी त्या शिक्षेला मी पात्र आहे.
बरं, काम झाल्यानंतर सरपंचांनी OTP दिल्याशिवाय पेमेंट निघत नाही.
पात्रच. हो.
मग त्यांनी OTP दिला कसा?
काम पूर्ण झालेलं आहे. काम पूर्ण झाल्यानंतर सरपंच आणि सरपंचपती यांचं पूर्ण समाधान झाल्यानंतर त्यांनी OTP दिलेला आहे आणि त्या हिशोबाने पेमेंट झालेलं आहे.
त्यांनी OTP दिला.
आणि हे जे सदरचे काम आहे हे ई टेंडर करून ठेकेदार नेमून ठेकेदारांमार्फत काम झालेले आहे. आणि ते नेहमी नेहमी खोटे आरोप करतात की ग्रामसेवकांनी हे काम केलेले आहे आणि बोगस काम केलेले आहे, 43 लाखाचा भ्रष्टाचार केलेला आहे. अशा पद्धतीने माझ्यावर खोटे नाटे आरोप करून मला जनमानसामध्ये माझी प्रतिमा मलिन होईल या दृष्टीने ते प्रयत्न करीत असतात आणि मला मानसिक त्रास होईल, माझे जनमानसात प्रतिमा मलिन होईल या दृष्टीने नेहमी माझ्याबद्दल वक्तव्य करीत असतात आणि नेहमी माझ्याशी बोलताना अरेरावीची भाषा बोलतात आणि माझ्याशी मी त्यांच्यापेक्षा वयाने मोठा असल्यावर सुद्धा ते मला अरेतुरेची भाषा बोलतात.
मानसिक ताण.
असं असं करून ते नेहमीच कायदा हातात घेतात आणि ते सांगतात की आम्ही ह्या पंचायतीचे मालक आहोत.
तुम्ही पुढील काही कारवाई करणार जिल्हाधिकारी, CO?
हो. मग सदर पूर्ण घटनेची मी माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती पाचोरा यांच्याकडे वेळीच लेखी निवेदन देऊन सूचना केलेली आहे, अवगत केलेलं आहे. आणि त्याच दिवशी मी पिंपळगाव पोलीस स्टेशनला सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडे फिर्याद दाखल केलेली आहे. त्यांनी फक्त माझ्या लेखी फिर्यादीची रिसिप्ट दिलेली आहे, पण दाखल करून घेतलेली नाही.
आता तुम्ही कामकाज सुरू केलं की नाही?
मग आम्ही 2 दिवस ऑफिस बंद असल्यामुळे आम्ही आजपासून कामकाज सुरू केलेलं आहे.
चाबी कोणी दिली मग?
चाबी सरपंच ताईंनी शिपायाकडे दिली सकाळी आणि कामकाज आमचं सुरू झालेलं आहे. तसेच ग्रामपंचायत लोहारी बुद्रुक अंतर्गत कैलास बापूराव पाटील यांच्या शेतात त्यांनी हॉटेल अंबर नावाचं एक हॉटेल सुरू केलेलं आहे. त्या हॉटेलच्या बांधकामासंबंधात मला अधिकार नसताना त्यांनी बांधकामाचा नकाशा माझ्याकडे वेळोवेळी बऱ्याचदा आणला आणि माझ्यावर त्या नकाशावर सही करण्याची दबाव वेळोवेळी टाकत होते, परंतु ते कायद्यात बसत नाही. सदर बांधकामाच्या नकाशावर करण्याचे अधिकार मला अजिबात नाही. सदरचे बांधकाम हे गावठाण क्षेत्राबाहेरील असल्याने सदरचे अधिकार हे महसूल विभागाचे असल्याने त्यावर मी सह्या करीत नाही. त्याचाही राग प्रवीण पाटील यांना आलेला आहे.
त्याच्यात काही आकासापोटी तुमच्यावर आरोप करतात.
आणि आकासापोटी त्यांना सर्व माहीत असताना त्यांनी ठेकेदाराकडून कामं केलेले असताना ते मी कामं केलेले असं बनाव करतात आणि मला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात.